सुटला. सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरवली आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा फेरा पळतो कोण होतो? एक नंबरचा मानकरी अतिशय सुंदर मधी स्वामी मास्तर आणि आला चंद्या आणि नंद्या आणि पडेल्या साईडला वकील आणि ब्रॉड. सुंदर अशी लढत झाली. सुंदर अशा गाड्या पळाल्या आणि कोण या आदतचा हेड मास्तर ठरला? कारण प्रत्येक आदत बैलाच्या आदत वासरांच्या गळ्यात प्रत्येकांच्या गळ्यात एक एक मास्तर होता. सुंदर अशा गाड्या पळाल्या. स्वामी मास्तर, वकील ब्रॉड, इकडे आड्याल नंद्या आणि चंद्या. आणि ते द्या निकाली, पंच निकाली द्या. सुट्टे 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 निकाल आहेत.
येड्या चला निकाली पंच निकालाना आणि आपण ज्या तासाने पळला त्या तासात गाड्या उभ्या करायच्या.